मागच्या एक दहा बारा तारीखपासून अठरा तारीखपर्यंत mankapur police स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये तीन घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते. त्याचप्रमाणे यापूर्वी एक ॲक्टिवा चोरीचा गुन्हा देखील दाखल होता. याच्यामध्ये आमचं जे डीबी पथक आहे ते डीबी पथक अ, काम करत होतं. काही सीसीटीव्ही फुटेज हे रात्रीच्या वेळचे पोलिसांना मिळालेले होते आणि त्याच्या आधारे पुढे तांत्रिक तपास करून यातील आरोपींचा शोध लावण्यात आलेला आहे. याच्यामध्ये इम्रान शेख उर्फ छोटा इम्मू उर्फ शेख जब्बार आणि महेंद्र उर्फ चर्सी गोविंदर सिंग साहू असे दोन जे आरोपी आहेत हे यशोधरा नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील आहेत. त्यांना आमच्या डीबी पथकानं ताब्यात घेतलेलं आहे. अ, आरोपींना अ, आरोपींच्या बाबत तपास काम चालू असताना अ, त्याची माहिती वरिष्ठांना देण्यात आली होती आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार या आरोपींकडून अ, दोन चोरी गेलेले लॅपटॉप, त्याचप्रमाणे नथ, जोडवे, पायल, काळ्या मणीची पोत असे जे वेगवेगळे दागिने आहेत असे दागिने, काही कॅश, अ, यांनी आरोपींनी एका घरातून कारच्या चाव्या देखील चोरून नेलेल्या होत्या. त्या चाव्या देखील आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि ऍक्टिवा गाडी जी होती ती देखील जप्त केलेली आहे. असा सुमारे एक लाख बावन्न हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल हा जवळपास शंभर टक्के मुद्देमाल जप्त केलेला आहे. या आरोपींच्या माध्यमातून एकूण चार गुन्हे म्हणजे तीन घरफोडीचे गुन्हे आणि एक बाईक चोरीचा गुन्हा असे चार गुन्हे आम्ही या ठिकाणी डिटेक्ट केलेले आहेत. संपूर्ण कारवाई जी आहे ती माननीय पोलीस आयुक्त सिंगल सर, माननीय जॉईंट सीपी रेड्डी सर, माननीय नॉर्थ रिजन दाभाडे सर, माननीय डीसीपी झोन टू मदने सर आणि माननीय एसीपी सुनीता मेश्राम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आमचं जे डीबी पथकाचे पी एस आय देशमुख आहेत त्यांनी ही संपूर्ण कारवाई केलेली आहे. अ, याबाबत आता तपास चालू आहे. प्रायमा फेसी असं मिळतंय की यांच्यावर काही गुन्हे दाखल नाही, तरी यशोधरानगर पोलीस स्टेशन आणि एमओबी जी ब्रँच आहे त्यांना आम्ही विचारून काही गुन्हे दाखल आहेत का त्याची माहिती घेत आहोत. पण परत माझ्या माहितीनुसार हे त्यांच्याकडून झालेले पहिलेच गुन्हे आहेत.